नमस्कार मित्रांनो, मी येले गावाला आणि आज सुरुवात करतो नवीन ब्लॉगपासून. म्हणजे नवसारीहून गावाला येईपर्यंत मी व्हिडिओ तर बनवला आहे, पण टाकेल नव्हता, तर आज मी ते टाकतोय तो व्हिडिओ. हे बघा, ही शेती आमची सगळी आणि येले गावाला. हेच एखादा
आणि
हं ये गाडी हलवल्या, त्याच्यामुळे हलवले.
का
हम्म
हा
आज मी चाललोय गावाकडे आणि दाखवतो तुम्हाला कुठे कुठे जातो आम्ही. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही थांबेले आता हॉटेल श्री साईराम सीताराम, श्री साई सीताराम हॉटेलवर थांबेले आम्ही. हे बघा, आणि हा नवसारीहून येतो तो रस्ता. लोकेशन कसं वाटलं ते सांगा, पटापट लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आम्ही आता हॉटेल साई सीताराम. ही आमची बस सह्याद्री. वरती वरती चला. पोस्ट स्फ्रुटी नाही ना रे? स्फ्रुटीचं काय आहे?
हा त्याच स्टिंग आणतो ना आम्हाला.
हा, अरे इथे माग देते हॉटेलवर, हॉटेलवर माग देते म्हटलं तर पप्पा पप्पा करायला का? हा, हॉटेलवर माग देते.
नाही, भूक लागली म्हणून.
पाय राहा, काय म्हणून राहिलं तू?
काय
भूक लागली म्हणतो.
जाऊ दे त्याला, जाऊ दे त्याला.
हा,
आपण
तुला प्रवासामध्ये तुला प्रवासामध्ये तुला हॉटेलवर काही आहे का नाही काही?
चाळीस रुपयाला चाळीस काय चाळीस काय दहावाली चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयाला येते ती. माग इडी हे सगळे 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 स्टॉल माग या, तुला माहिती आहे का?
भूक लागली.
अं, नंतर खाऊ आपण आता. चाललो गावाला.
दोन रुपयाला येते ती पोळी. हे तिकडे गेलो. हे बाय, मशीन काम चालू आहे. हॅलो गाईस, how you doing? Like, subscribe, share. ते पहा.
दुसरं का?
हा.
हा,
गाडी दिसू राहिली.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
गावाला गावाला.
गावाला चाललो का? हा आहे आमच्या गावचा लुक. इथून पूर्णपणे डोंगर आहे सगळा. हे आमचं गाव, इकडे गाव आहे या साईडला आणि हा आमच्या गावचा लुक लुक. हे आमच्या शेताची रस्ता, शेतामध्ये जायचा. आणि हे जे आहे हे आहे आमचं गाव. झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे आमचं गाव. ही आहे विहीर पाण्याची.
व्हिडिओ पूर्ण पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी येईल आता ओळ्याला. हा आमच्या ओळा शेतात जायचा. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.